नमस्कार, या रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला आज म्हटलं चला व्हिडिओ बनावा आणि छानपैकी मला बरं वाटतंय. तर सगळ्या आपल्या यूट्यूब फॅमिलीवाल्यांनी कमेंट केल्या होत्या, ताई तुम्हाला काय झालं आहे, काळजी घ्या, अचानक काय झालं आहे. सगळ्यांनी विचारपूस केली, त्याच्याबद्दल सगळ्यांना thank you आणि धन्यवादसुद्धा. तर अचानक माझ्या छातीत दुखायला लागलेलं होतं आणि रक्ताच्या पिशव्यासुद्धा माझ्या वाढल्या होत्या, त्याच्यामुळे अचानक मला त्रास व्हायला लागला. तर मी 7 ते 8 दिवस ॲडमिट झालेले होते. त्याच्यामुळे तुमच्याबरोबर काय मी जो दवाखान्यातला व्हिडिओ टाकला तोच फक्त, परत नंतर मला वेळ किंवा बरं वाटत नव्हतं तर मी कुठलाच व्हिडिओ शूट केला नाही. तर म्हटलं आता चला बरं वाटतंय तर तुमच्याबरोबर आता व्हिडिओ शूट करावा. तर छानपैकी मला बरं वाटतंय आता आणि आपली यूट्यूब फॅमिलीमध्ये छानपैकी समोर नसले तरी छान अशी काळजी घेत्या किंवा विचारपूस करत्या, त्याच्यात छान असं समाधानसुद्धा वाटतं. तर चला आज आपण कुठली डिश बनवणार आहे किंवा काय, तर 10 ते 15 माणसांची आम्ही पावभाजी बनवणार आहे, तर ती तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. चला तिथं काय साहित्य घेतलं ते सुद्धा बघूया. तर इथं कोथिंबीर बारीक चिरून घेतली, हिंग घेतला, मीठ, अद्रक लसूणची पेस्ट, बटर आणि 2 प्रकारचे पावभाजी मसाला घेतला आपण, 2 प्रकारचे आपण लाल तिखटसुद्धा घेतले. चला तिथं आपण भाजी कुकरला लावून घेतली, 3 शिट्ट्या करून घेतल्या. तर इथं फ्लॉवर, वाटाणा, बटाटा, शिमला मिरची, टोमॅटो, तर छानपैकी हे आपण 3 शिट्ट्या करून घेतल्या कुकरला आणि छान असे पावभाजीच्या मॅशरने बारीक करून घ्यायचे. तर छान असे बारीक करूनसुद्धा झाले. लगेचच आपण आता फोडणी करायला घेणार आहे. त्याच्या अगोदर आपण इथं जेणेकरून पावभाजीचं पाणी शिल्लक राहिलं होतं ते साईडला काढून आणि छानपैकी भाजी मॅश करून घेतली. तेच गरम पाणी पुन्हा परत आपण टाकून घेणार आहे आणि मस्त परत मिक्स करून घेणार आहे. तर बघू शकता छान असं मिक्स करून घ्यायचं. तर गरम पाण्याचाच वापर करायचा. तर लगेचच आपण इथं तेल घालून फोडणी करून घेणार आहे. तर तेल तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. तर तेल छानपैकी गरम झालं का लगेचच आपण इथं अद्रक लसूण याची पेस्टसुद्धा घालून घ्यायची. 2-3 मिनटं छान असं फ्राय होऊन द्यायचं किंवा आपण छान असं परतून घ्यायचं. तर मस्त परतलं का लगेचच आपण इथं हिंगसुद्धा घालून घेतला. तर एक छोटासा चमचा भरून मी हिंगसुद्धा घालून घेतला आणि जेणेकरून आपण हे मसाले घेतले तर लाल तिखट आणि तरीची मिरची पावडर, तर असे 2 प्रकारचे आपण घेतले, तर छानपैकी तरी येते. तर मस्त 2-3 मिनटं ते सुद्धा आपण परतून घेतले, जेणेकरून जास्त प्रमाणे तर आपण चमच्याच्या साहाय्याने आपण जेणेकरून मिश्रण करून घेतलं ते सुद्धा घालून घ्यायचं ह्या पद्धतीने.
तर लगेचच छानपैकी आपण 2-3 चमचे घालून घेतले आणि बाकीचंसुद्धा आपण सर्व आता वतून घेणार आहे आणि मस्त असं आता आपण मंद गॅसवर याला आता शिजवून घेणार आहे. तर बघू शकता छान अशी मिक्स मंद गॅसवर आपण शिजवून घेतली किंवा मंद गॅसवर आपण उकळी करून घेतली. तर थोडंसं 1 ते 1.5 चमचा आपण बटरसुद्धा घालून घेतलं. नंतरसुद्धा आपण बटरचा वापर करणार आहे. थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची. ही भाजी इतपत पातळ दिसत असली तर ती थंड झाल्यावर अजून थोडीशी घट्ट होती, जेणेकरून याच्यामध्ये बटाटा असतो त्याच्यामुळं जास्त अशी पातळ होणार नाही ती भाजी, जेणेकरून नंतर नंतर ती घट्ट व्हायला लागते. तर चवीनुसार आपण मीठसुद्धा घालून घेतलं. भरपूर अशी कोथिंबीर घालून घ्यायची. तर बघू शकता आपली पावभाजी रेडी झाली आता. तर बघू शकता. चला तर आपण डिशमध्ये वाढून घेऊ. तर इथं डिशमध्ये आपण बनवले इथं मसाले भात आणि इथं कांदा, लिंबू आणि पावभाजी. तर कशी वाटली लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.